Welcome to new vlog मित्रांनो. आजचा अड्डा आहे ओवले पनवेलचा. आज चालू आहे आपला घरचा सास पाहणार आहे वादळ आणि काळीच. आज शर्यत नक्की बघा. चला अड्ड्यात भेटू डायरेक्ट. आता बैल सजवलेली आहे. बघा, काळीच पण काढतात आता. वादळला घेऊन चालला डोंगरे शेठ आणि काळीला घेऊन चाललाय गण्याबाई. पडलेले टेम्पो टेम्पो निघालेत. सोबत कुत्रा पण येतोय, लिओ पण येतोय, कुत्री आतमध्ये भरलेले आहेत आणि एक बैल बाहेर आहे. याला घेऊन नाही चाललो आज आम्ही शर्तींना. लय पलतो ना आता आपण, असा लय स्पीड आहे याला. गावठी बैल आहे आमचा, गावठी बैल, गावठी सोन्या नावे, सोन्या, गावठी सोन्या. सगळा भरायला घेतलेला आहे बघा.
आहे ना.
आता आम्ही निघलेलो आहे. आता आम्ही काटेमानी नाक्यावरती आहे. डोंगरी शेठ, डोंगरी शेठ सोबत आले आज. मल्हार पावशे पण आहे आज. मी खूप दिवसानंतर शर्तीने चाललोय. तुम्ही रोज असतात, मी आज खूप दिवसानंतर आलो कारण की थोडं माझा ऍक्सिडेंट झालेला, थोडी तब्येत पण खराब होती. काय काय करतो माहिती एवढे खोटं वाटेल पब्लिकला. मित्रांनो, आम्ही आता अर्ध्या रस्ता पोचलेलो आहे. आपल्यासोबत मांजराचा आधी ड्रायव्हर आहे, आमचा लाडका ड्रायव्हर. बघा, ऐकर मित्रांनो, पब्लिकला ऐकर. आपल्या कोणाला गाडी बिडी हाकलायची असेल तर लगेच एक कॉल करा, एका कॉलवरती गाव देतो आमची गाडी हाकल्यानंतर. चला भेटू अड्ड्यात. आता आम्ही अड्ड्यात पोचलेलो आहे. एवढ्या पुढे गाड्या पण चालल्या. पुरणचा अड्डा बघा, अड्ड्यात पोचलेलो आता आम्ही. मित्रांनो, आता आम्ही जाताना एक एक डुबक्या मारून जाऊ. गरमीमध्ये फुल पाण्यामध्ये वाहता पाणी आहे रे.
आणि बघ ना कसं आहे भावा.
हा ना, एकदम भारी आहे ना.
पोवायला एक नंबर मजा आहे.
पोहायला मजा आहे. अड्ड्यात पोचलेले, अड्डा भरलेला आहे मस्त. जेवायला बसतो मित्रांनो आता. बघा. जेवण करतो, मग तुम्हाला भेटतो. आले मित्रांनो, हा, पाणी पितोय आता, सोडा घेतोय, सोडा. जेवण झालं, आता सोडा बिडा पितो, भेटतो. शर्यत जमले मित्रांनो काळीज आणि वादाची. आता बैल काढतोय, तोंडून बैल काढू. चला भेटू पुढं. आता बैलाचं पाणी करतोय डोंगर. ठीक आहे.
याला गरम करा जास्त, इकडे आणला पाहिजे याला.
हा वादाचं तोंड करायला घेतलेलं आहे.
आमच्याकडे नुकतंच इनाम नवीन आले 17 श्री खाम लिंगेश्वर प्रसन्न नारायणश्वर राजा त्यांचे कर्जत कोटिंबे स्वामीजी चार
नको.
गा बैल काळीज बघा, काळीज काळीज आणि काम गर्दी आहे खालती. गाडी झोपलेली आहे आपण, पण गर्दी जाम आहे. कधीपासून थांबलोय, 2 घंटे आले, अजून इकडे थांबलो, अजून गाडी आली नाही. हा, आली आली गाडी पुढे आली. बघू चला आता शरद कधी होते. आपली गाडी पडलेली आहे, काळीज आणि वादळची गाडी पडलेली आहे. जरा काळीज कमी पडालाय, वादळचं काय तसं नाही, वादळ एकदम परफेक्ट आहे. जरा काळीजवर थोडीशी अजून मेहनत घ्यायला लागेल. काळीचा थोडा रिकवर करू आपण वापस. चला नेक्स्ट अड्ड्याला भेटू. बाय बाय मित्रांनो. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, आपल्या भावाला सपोर्ट करा तुझ्या भावाला. चला बाय बाय गाईज.